प्रदीपचंद्र लेखेव वर्धिष्णु विश्व वंदिता शाहसनो शिवसैशा मुद्रा भद्राय रास्ते. मुजरा छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, मराठ्यांच्या देवाराजाचं पहिले स्थान, मराठी मनातला धगधगता स्वाभिमान. शिवरायांना भगवा ध्वज व राजमुद्रा देऊन स्वराज्याची संकल्पना देणारे शहाजीराजे भोसले. शिवरायांच्या मनात स्वराज्याची ज्योत प्रज्वलित करणाऱ्या स्वराज्य प्रेरिका राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ व शिवराय व स्वराज्य रक्षक स्वराज्यवीर छत्रपती संभाजी महाराज यांना विनम्र अभिवादन. सन्माननीय मंच, मंचावर उपस्थित सर्व अतिथीगण व समोर उपस्थित जिजाऊंच्या लेकींना, शिवरायांच्या मर्द मावळ्यांना व संभाजीराजांच्या छाव्यांना माझा सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, सोळाव्या शतकात आकाशात एक तारा चमकला. शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला. एक आरोळी सह्याद्रीच्या कडे कपारीत दुमदुमली. अरे जिजाऊंच्या पोटी माझा राजा जन्माला, माझा राजा जन्माला. झाली सकाळ, उगवला सूर्य नव्या युगाचा. झाली सकाळ, उगवला सूर्य नव्या युगाचा. शिवनेरीच्या कुशीमध्ये बाळ जन्मला जिजाऊचा. काय सांगू मी त्या शिवबांची महती. अरे सह्याद्रीचा बाप म्हणजे साक्षात छत्रपती, साक्षात छत्रपती. मित्रांनो, त्यावेळी अनेक परकीय सत्ता महाराष्ट्रात धुमाकूळ घालत होत्या. मुघलांच्या कैदेत अनेक मराठा सैनिक खितपत पडले होते. कित्येक बायकांचा कुंकवाचा धनी मारला जात होता. गावागावात फौजा घुसून सरेआम कत्तली केल्या जात होत्या. या मातीतून उठणाऱ्या किंकाळ्यांनी भूमी सुद्धा शहारून जात होती. दिनदुबळी रयत धर्माच्या नावाखाली रगडली जात होती. या मातीतील माणसांना होणारा अन्याय अत्याचार ऐकत ऐकत शिवराय मोठे होत होते. या अन्यायाविरुद्ध लढण्याचं बाळकडू जिजाऊंनी त्यांना बा बालवना बालवयातच दिलं होतं. गोरगरीब रयतेचं राज्य स्थापन करण्यासाठी शिवाजी महाराजांनी प्रथम तोरणागडावर हल्ला केला व तो जिंकून घेऊन स्वराज्याचं तोरण बांधलं. पुढे रायरेश्वर, कोंढाणा, चाकणचा संग्रामदुर्ग, प्रतापगड, पुरंदरचा किल्ले किल्ले कब्जामध्ये घेऊन स्वराज्याचा विस्तार करायला सुरुवात केली. स्वराज्यातील रयतेला स्थैर्य मिळावं म्हणून शिवरायांनी प्रथम शेतकऱ्यांना जमिनी दिल्या. जमिनी कसायला बैलजोड्या दिल्या. एवढंच नाही तर उत्तम बियाणे दिली. त्यावेळी शिवराय शेतकऱ्यांचा किती विचार करत होते आणि आत्ता शेतकऱ्यांचे काय हाल आहेत हे आपल्याला माहितच आहे. सरकारकडून नुसत्या मदतीच्या घोषणा केल्या जातात, पण त्या वेळेवर कधीच मिळत नाही. कधी कधी कर्जाच्या ओझ्यामुळे शेतकऱ्यांना आत्महत्येसारखा टोकाचा निर्णय घ्यावा लागतो. ही मोठी शोकांतिका आहे. म्हणून आताच्या सत्ताधारी लोकांना म्हणावंसं वाटतं, कुणी सुरत पाहिली, कुणी गुवाहाटी पाहिली, कुणी सुरत पाहिली, कुणी गुवाहाटी पाहिली, माझ्या शेतकरी राजाने मात्र घरात पोर रडताना पाहिली, पोर रडताना पाहिली. स्वराज्य निर्माण होण्या अगोदर स्त्रियांवर प्रचंड अत्याचार केले जात होते. या व याकडे यासाठी कोणाकडेही दाद मागता येत नव्हती. शिवरायांनी प्रथम स्त्रियांच्या सुरक्षिततेला महत्त्व दिलं. स्वराज्यात जर स्त्रीवर कोणी अत्याचार केला तर त्याच्या मुसक्या उडवून भर चौकात त्याचा चौरंग केला जात असे. शिवाजीराजे म्हणायचे, स्त्री म्हणजे मराठ्यांच्या देवळातील देवता, तिच्या केसालाही धक्का लागता कामा नये.
आणि आत्ता स्त्रियांवर, मुलींवर अत्याचार करत आहेत व ते अत्याचार करणारे वर मानेने फिरत आहेत. कुणाला कशाचीही भीती राहिलेली नाही व या लोकांच्या शिक्षेचा मात्र आत्ता पत्ता नाही. म्हणून उद्वेगानं म्हणावंसं वाटतं, हर गली हर चौराहे पर बेटियां लाचार है, हर गली हर चौराहे पर बेटियां लाचार है, कहाँ गए वो लोग जो कहते थे की हम भी चौकीदार है. शिवरायांनी स्वतः जोखीमा घेऊन मोहिमा काढल्या व ते यशस्वी सुद्धा केल्या. कोणत्याही मोहिमेमध्ये कोणत्याही मोहिमेमध्ये त्यांनी एकाही दुसऱ्या सहकार्याला पाठवले नाही. यामध्ये अफजल खानाचा वध, शाहिस्ते खानाची फजिती, दक्षिणेतील मोहीम उदाहरणे आपल्याला माहीतच आहेत. शिवाजी रा शिवाजीराजे म्हणायचे, माझा एक एक मावळा म्हणजे माझा एक एक किल्ला आहे. मावळा गेला तर, किल्ला गेला तर जिंकून आणता येईल, पण मावळा नाही. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. स्वतःच्या कुटुंबाला विसरून रयतेची काळजी घेणारा फक्त माझा शिवबा होता, फक्त माझा शिवबा होता. जमिनीवरचं स्वराज्य शिवाजी महाराजांनी सुरक्षित केलं, परंतु समुद्रातून होणाऱ्या आक्रमणाचं काय याचा विचार करून शिवाजी महाराजांनी समुद्रात विजयदुर्ग, पद्मदुर्ग, सुवर्णदुर्ग, सिंधुदुर्ग यांसारखे बलाढ्य किल्ले व आरमार उभं केलं. खरंच मित्रांनो, शिवरायांचं हे जीवनचरित्र अपयशाच्या गडद अंधारातून विजयाच्या लख प्रकाशाकडे घेऊन जाणार आहे. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेल, इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर आणि मातीच्या कणा कणावर राज करणारा राजा म्हणजे राजा शिव छत्रपती. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम, राजाधिराज छत्रपती शिवराय दुर्गपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टविधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.